Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. बंजारा समाजाचे आराध्य दैवत तसेच महाराष्ट्राच्या संत परंपरेतील संत श्रेष्ठ श्री सेवालाल महाराज यांची जयंती आज बंजारा समाजाच्या प्रचंड उपस्थितीमध्ये जल्लोषात साजरी करण्यात आली. या जयंती मिरवणुकीमध्ये बंजारा समाजाच्या महिला पारंपरिक वेशभूषेत हजर होत्या, तर युवती देखील पारंपरिक वेशभूषेत हजर राहून नृत्य सादर करताना दिसल्या. लेझिम पथक, थाळी, नगारा पथक यांचा यात समावेश होता. समाजाच्या तांडा, वस्ती व शहरातील सर्व स्तरातील बांधव मिरवणुकीत सहभागी होऊन पारंपरिक वेशभूषेत हजर होते. गेल्या अनेक वर्षापासून साजरी होणाऱ्या सेवालाल महाराज जयंतीपेक्षा यंदाची जयंती मिरवणूक अभूतपूर्व अशी दिसून आली असून यात समाजातील सर्व स्तरातील नेते, कार्यकर्ते, वृद्ध, तरुण मोठ्या उत्साहानं सामील झाल्यामुळं चाळीसगाव तालुक्यातील बंजारा समाजामध्ये या मिरवणुकीमुळे अत्यंत जागृती येऊन गट, तट, पक्ष भेद, मतभेद विसरून एकत्र आल्याचं स्पष्टपणे जाणवत होते. सेवालाल महाराजांची वेशभूषा केलेला जिवंत देखावा मिरवणुकीमध्ये सादर करण्यात आला असून घोड्यावर बंजारा वेशभूषा असलेले घोडेस्वार व घोड्यावरील सेवालाल महाराज देखील साकारण्यात आले होते. शहरातील दयानंद चौक येथून प्रतिमा पूजन करून तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, स्टेशन रोड मार्गे हिरापूर रोड येथील साने गुरुजी हॉलजवळ या मिरवणुकीचा समारोप होणार असल्याचं आयोजकांतर्फे सांगण्यात आलंय.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.